कर्तुकीला आलेला मुलगा ओमकार एका अपघातामध्ये मरण पावला. आई वडिलांसोबत बहीण वैष्णवीवरही दुःखाचा डोंगर कोसळतो. मात्र आपण खचलो तर आई वडिलांकडे पाहणार कोण, हा विचार वैष्णवीच्या मनात येतो आणि वैष्णवी आई वडिलांची जबाबदारी स्वीकारून भावाचं स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द बाळगते. ही गोष्ट आहे जत तालुक्यातील लोहगाव या छोट्याशा गावामधील वैष्णवीची. कुमारी वैष्णवी उषा राजाराम चव्हाण, वय फक्त एकोणीस वर्ष. पहिल्याच प्रयत्नात ती सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये भरती झाली आहे. पण तिची पोलीस होण्याची गोष्ट फार वेदनादायी आहे. वैष्णवीचा भाऊ ओंकार याचा काही वर्षांपूर्वी मृत्यू झाला. अंगावर खाकी चढवण्याचं तिच्या भावाचं स्वप्न होतं. मात्र मृत्यूनंतर भावाचं अपुरं राहिलेलं स्वप्न आपण पूर्ण करायचं या भावनेतून वैष्णवीने तयारी सुरू केली आणि आज अंगावरती खाकी वर्दी घालून तिने तिच्या मृत्यू झालेल्या भावाचं स्वप्न पूर्ण केलंय. वैष्णवीची परिस्थिती बेताचीच. तीन एकर जमीन, मात्र तीही कोरडवाहूच. आई वडील कष्टाळू, राहायला अजूनही दगड आणि गव्हाच्या तणसाने शिवलेलं घर. अशा परिस्थितीत वैष्णवीने मोठ्या जिद्दीने खाकी वर्दी मिळवून अनेकांसाठी आदर्श निर्माण केलाय.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील लोहगाव या छोट्याशा गावामध्ये आहे आणि इथं येण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, माझ्या शेजारी जी एक तुम्हाला खाकी वर्दीमधली तरुणी दिसते, तिचं नाव आहे वैष्णवी उषा राजाराम चव्हाण. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी तिची सोलापूर ग्रामीण येथे पोलीस म्हणून तिची नियुक्ती झालेली आहे आणि ट्रेनिंग करून आता सध्या ती त्याच्या गावी आलेली आहे. तिची आई माझ्यासोबत आहे, तिचे वडील माझ्यासोबत आहेत, सगळं कुटुंब माझ्यासोबत आहे. खरं तर मी जरी आता म्हणत असलो सगळं कुटुंब माझ्यासोबत आहे, तरीसुद्धा या सगळ्यांना एका माणसाची उणीव आहे, ती म्हणजे वैष्णवीच्या भावाची. खरं तर वैष्णवीच्या भावाचा काही वर्षापूर्वी मृत्यू झाला आणि त्याचं स्वप्न होतं की त्याच्या अंगावरती वर्दी पाहिजे. मात्र अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाल्यानंतर भावाचं स्वप्न आपण पूर्ण करायचं या सगळ्या ही जी काय अपेक्षा आहे किंवा या सगळ्या अनुषंगानं वैष्णवी अभ्यासाला लागली आणि वैष्णवी आता खाकी वर्दीमध्ये येऊन तिनं तिच्या भावाचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. खरं तर हा सगळा प्रवास नक्की कसा होता हे मला जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी सध्या मी लोहगाव येथे आहे. वैष्णवी, सुरुवातीला तुझं खूप खूप अभिनंदन की भावाचं तर स्वप्न तू पूर्ण केलं, मात्र सगळ्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण केलं, तुझं स्वप्न पूर्ण केलं, गावाचं स्वप्न पूर्ण केलं आणि अनेक मुलींसाठी तू सध्या प्रेरणा झालेली आहे.
Thank you sir.
वैष्णवीबद्दल दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की ती पहिल्याच प्रयत्नात पोलीस झाले. म्हणजे तिचं वय सध्या एकोणीस आहे. या ज्या वयात मुलं स्वप्न बघायला सुरुवात करतात अशा वयात तिनं तिचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, म्हणून मला तिचा प्रवास अत्यंत महत्त्वाचा वाटतो. वैष्णवी, तुझं पहिल्यांदा अभिनंदन. मला सुरुवात एकदम सुरुवातीपासून करायची, तुझ्या बालपणापासून सुरुवात करायची.
Thank you sir.
तुझा जन्म कुठं झाला, तुझं बालपण कुठं झालं, तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि कसा तू या शिक्षण तुझ्या अभ्यासात कशी होती लहानपणी?
माझा जन्म याच गावी झाला लोहगावमध्ये आणि माझं बालपण पण म्हणजे इथंच आजूबाजूच्या खेड्यात शाळा करतच झालं.
हं. बर.
तशी मी अभ्यासात एवढी पण हुशार, अतिहुशार नव्हती, पण ढ पण नव्हती, म्हणजे मध्यम.
बर. बर. बर.
अभ्यासाची आवड असायची, शाळेत पण सरांच्या म्हणजे चर्चेत असायची की हा हुशार आहे मुलगी.
हं. हं.
सर मार्गदर्शन वगैरे करायचं की पुढं होऊन काय भविष्यात काय व्हायचं आहे म्हटल्यावर सांगायचे की मी पोलीस व्हायचे.
हं. हं.
स अभिमान वाटायचा सरांना. आज अजून मी अजून माझ्या शाळेकडे नाही गेली, त्यां त्यांच्यासोबत बोलली तर त्यांना पण खूप अभिमान वाटेल माझा.
हं. म्हणजे लहानपणी जेव्हा तुला शिक्षक विचारायचे मोठ्यापणी काय व्हायचं, तेव्हा तू पोलीस व्हायचं असं सांगून टाकत होती.
हां, माझं म्हणजे म्हण म्हणतात ना कन्फ्युजनमध्ये असतं, तसं काय नव्हतं, माझं क्लिअर होतं.
हं.
होय, मला आर्मीत जायचं होतं, पण आर्मी कशी मुलींसाठी एवढी चांगली वगैरे नसते म्हणताना आई म्हणली नको पोलीस हो.
हं. हं.
मग ठीक आहे म्हणलं, पोलीस तर होणारच म्हणलं.
हं. हं, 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 हं. मग साधारण अ, लहान वयात आपल्याला फारसं कळत पण नसतं, तेव्हा तू पोलीस व्हायचं असं का ठरवलं होतं? काय पोलिसाबद्दल तुझ्या मनात इतकं आकर्षण का होतं?
म्हणजे आर्मीची वर्दी बघितली की वाटतं की ही आप माझ्यासाठीच बनले.
हं.
आजपर्यंत मुलं वगैरे म्हणजे आर्मीच्या पॅन्ट वगैरे हे करतात किंवा बॅग वगैरे, आजपर्यंत मी कधीच तो कलर खरेदी केला नाही.
हं. बरोबर. बर.
एक यात्रेतून तो छोटासा आर्मी मॅन असतो तो तेवढा मी घेतलेला आणि म्हणलं मी असं स्वतःच्या हक्कानं कमवून मी ती वर्दी घालणार, अशी विकत घेऊन नाही घालणार.
<laughs> हं. हां. वा. हां.
तेव्हापासून म्हणजे मी असं काही खरेदीच केलं नाही, पहिलीच वर्दी अंगावर घातली.
हं. म्हणजे तुला वरवरचं काय करायचं नव्हतं, जे करायचं ते आतून करायचं होतं आणि आता तू पोलीस झालेली आहे.
हां,
खरं तर मला तुझ्या अ, कुटुंबाबद्दल जाणून घ्यायचं, तुझे वडील काय करतात, तुझी आई काय करते आणि तुला जमीन किती आणि आर्थिक परिस्थिती तुझी लहानपणापासून आतापर्यंत कशी होती?
आम्हाला जमीन तीन एकर आहे.
बर.
माझे वडील शेती करतात.
हं.
आई आई पण म्हणजे आई ऑलराऊंडर असते म्हणतात ना, आई शेती पण करते, अंगणवाडी सेविका आहे.
हं.
आत्ता तिची म्हणजे मिनी अंगणवाडी होती, आत्ता मोठी झाली.
बरोबर. बर.
आणि कसं घरचा खर्च, पप्पा वगैरे बाहेर कामाला असायचे इचलकरंजीला वगैरे, घरचं मग दोन मुलांचं शिक्षण, घ रानातलं काम, शाळा वगैरे तीच सगळं हँडल करायची.
हं, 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 हं. हं. बर.
मग शिक्षणाला जास्त करून तिचंच ही असायची, काय शाळेत काय झालं, कुठं कार्यक्रमाला, सगळं तीच म्हणजे ओढाताण करून सगळं ती करायची.
हं. हं.
पप्पाचा एवढा काय विषय नसायचा, पप्पा फक्त पैसे देणार.
हं. <laughs> मात्र पुढून सगळं आई करायची.
हा,
आणि आता अ, खरं तर तू जेव्हा यशस्वी झाली, आम्ही आल्यापासून आईच्या डोळ्यात तुझ्याबद्दल अभिमान बघतोय, वडिलांच्या डोळ्यात तुझ्याबद्दल अभिमान बघतोय. काय ज्यावेळेस अ, हे सगळं अ, करत तुझा ज्या दिवशी निकाल लागला, रिझल्ट लागला आणि जेव्हा तू हे आई वडिलाला सांगितलं किंवा तुला वैयक्तिक कळलं, तेव्हा तुझ्या मनातली काय भावना होती, कसं वाटत होतं तुला निकाला दिवशी?
मला मला फक्त वाटत होतं की माझी आजी आणि माझा भैया समोर असायला पाहिजे, एवढंच वाटत.
हम्म.
जेव्हा पण मी खचायची ना, म्हणजे जेव्हा वाटायचं की आता रनिंग करताना कसं एक राऊंड झाला की दम भरतो, होत नाही, पावलं उचलत नाही ते, समोर फक्त असं म्हणजे माझा भैया तिथे आणि मला त्याच्यापर्यंत जायचं आहे, एवढंच मी ठरवायची.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणजे असं दुसऱ्या कुठल्या मला मोटिवेशनची गरजच नव्हती.
हम्म. साध
अशीच मी फायनलला पण हेच केलं.
हम्म. म्हणजे तुझा जो भैया होता तो तुझं सगळ्यात मोठं मोटिवेशन होता. त्याचं स्वप्न होतं अंगावर वर्दी असणं आणि ते त्याचं स्वप्न तू तुझं स्वप्न मानलं.
हां,
खरं तर अ, भैयाचा किस्सा तू सांगते, मोठा होता तुझ्यापेक्षा की छोटा होता?
माझ्यापेक्षा मोठा होता तो.
मोठा होता. आणि तो काय पोलीस भरती वगैरे अ, तयारी केली होती?
हा, म्हणजे तो भरतीच करत होता.
हम्म.
मग तो जायचा ना मुलांसोबत रनिंगला वगैरे, मग मी त्याच्या मागं लागायची, मला पण नाही. तो म्हणायचा नाही तू एकटीच मुलगी आहे, सगळ्या मुलात कशी करणार.
हम्म.
मग मला म्हणजे असं का बरं, म्हणजे मुलांनीच करायचं मुलींनी नाही, हे मला मला पहिल्यापासून म्हणजे चीड चीड आहे की तुम्हीही करायचं नाही का.
हम्म. हम्म.
त्यांना समान हक्क दिले ना आपल्याला, मग सगळं त्यांच्याबरोबर आपण करतोय ना.
हम्म. बरोबर. हम्म.
मग तो वारल्यानंतर किती एका महिन्यानं का काय त्याला कॉल लेटर पण आलतं.
हम्म.
पण तेच जर आधी आलं असतं तर मग एवढं सगळं झालंच नसतं.
अरे बापरे.
असं कोणतं घरात पाहुणं वगैरे आलं ना, आमचं घर तुम्ही बघताय आता कशी आहे आमची परिस्थिती.
हम्म. हम्म.
त्याला तो घरात अक्षरशः थांबत नव्हता, त्याला लाज वाटायची की आपण असल्या घरात राहतोय. पण मी लाजत नव्हती, मी म्हणायची का जे आहे ते आहे, आता आपण थोडीच बदलू शकणार आहे.
हम्म. बरोबर. आणि जे हम्म.
मग तो बाहेर निघून जायचा.
म्हणजे तू आणि अ, बदलाला सुरुवात सुद्धा केलेली आहे. खरं तर आम्ही आल्यानंतर तुझं छपार आहे, पाठीमागं गव्हाच्या तसकाटाचं घर दिसतंय आणि बाहेर विटावर पडले त्या तुझं नवीन घर सुद्धा आता होतंय. मला आईशी बोलायचं आहे. अ, खरं तर आता अ, ती म्हणते की अ, परिस्थिती अशी आहे, तुमच्यामुळे ती शिकली, आता अ, म, यशस्वी झालेली आहे. अ, कसा होता हिचा प्रवास लहानपणापासून ते आतापर्यंत? तिला कसं घडवलं तुम्ही एक आई म्हणून?
मी तिला म्हणजे अ, अभ्यासात तर हुशारच होती ती.
हम्म.
मला वाटायचं अ, हाय हुशार बाबा आपली मुलगी, असं म्हणजे लहानपणापासूनच अभिमान वाटायचा.
हम्म. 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 हम्म.
शिक्षक म्हणायचे हुशार आहे मुलगी तुमची.
हम्म. हम्म.
मग असं गर्वानं छाती फुलून यायची हुशार आहे म्हटल्यावर.
हम्म. हम्म.
कुठल्या पण मुला म्हणजे किती पण ते काळं असू द्या नाहीतर कसं असू द्या, मुलाचं कौतुक आईसमोर केलं का आईची छाती अशी फुगूनच येते असं ना.
बरोबर बरोबर बरोबर.
मग अ, तसं कौतुक वाटायचं.
हम्म. हम्म.
परत अ, आता हिचं म्हणजे एक वेळेस कसं वाटलं मला की अ, तो पोलीस अ, मध्ये जाते तर कशाला ह्या म्हणजे शारीरिक त्रास होतोय आपल्याला, म्हणजे तुला झेपणार नाही असं मला वाटायचं.
हम्म. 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 हम्म.
आणि तू बी सी एसला ॲडमिशन घे, उगा आपलं दोन चार वर्षामध्ये आपलं घरी बसून लाख दीड लाख पगार येतोय आपल्याला, म्हणजे सुखाची नोकरी लागते घरात बसून करायची.
हम्म. हम्म. बरोबर. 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 बरोबर.
मी असं शरीर शारीरिक त्रास घेऊ नकोस असं मला एक वेळ वाटायचं.
आई म्हणून ते वाटणं साहजिक होतं तुम्हाला.
वाटणं साहजिकच आहे.
हां.
मग मी म्हणायचे नकोस या फंदात पडू.
हम्म.
नाही म्हणले मी केले तर हेच करणार, तू बी सी एसला ॲडमिशन घे, पैसे भर, खरं मी अभ्यास करणार नाही.
हम्म. हम्म. <laughs> म्हणजे धमकी होती तुम्हाला.
हा हा कर ब- कर ॲडमिशन, पैसे भर, मी अभ्यास करणार नाही, मग किती पण वर्ष बस बस.
अ, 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 अ. पण अ, तिनं तिच्या मनाचं खरं केलं आणि ती यशस्वी झाली.
हा हा झाले.
यशस्वी झालेलं बघून तुम्हाला कसं वाटलं?
हा एकदम छान वाटलं. मग मी म्हटलं आता तुझी इच्छा आहे, तुझ्या इच्छाविरुद्ध मी जाणार नाही.
हम्म. हम्म. बर.
मग जसं मुलांची इच्छा असेल तसं आपण सपोर्ट केला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
आपण विरुद्ध त्यांच्यावर लादलं तर ते सक्सेस होतच नाही.
बरोबर, खरं आहे.
मला पण अनुभव आहेतच असे समाजातले, कारण मी सर्वेमध्ये फिरते, बघते सगळं सगळीकडं घरोघरी जाते.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. तुम्ही अंगणवाडी का सेविका आहे आणि कुठे आहे तुम्ही सर्व्हिसला?
हां, घर इथं कोळेकरवाडी म्हणून आहे तिथं.
कोळेकरवाडीला आहे. बरं, आता वडिलांशी बोलायचं आहे मला. नमस्कार.
नमस्कार.
वर्दीमध्ये बघताय पुरीला, कसं वाटतंय?
आनंद वाटतो.
हम्म. वाटलं होतं का आपली लेक एवढोळी जन्मली होती तेव्हा एवढोळी होती, शाळेला जायची इथल्या इथं, आणि आता खाकी वर्दीत आली आहे. इथं महाराष्ट्र शासन लिहिलंय, महाराष्ट्र पोलीस, आणि तुमचं नाव आहे तिच्या छातीवर, वैष्णवी उषा राजाराम चव्हाण, सोलापूर जिल्हा पोलीस. कसं वाटतंय तुम्हाला बाप म्हणून जावा ती वर्दी घालून आली, बघितलं तुम्हाला जावा?
सध्यापासून तशी परिस्थिती बघायला गेलं तर पहिल्यापासून आमची गरिबी,
बर.
आणि त्यातून कसं झालं की दोन भाऊ अनपढ, माझं शिक्षण ते बी आठवी पास.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यानंतर आमचे सगळ्या भावंडाचे लग्न झाले आणि मालकींची दहावी झाली ती लग्नाच्या अगोदर.
हम्म. बर.
लग्न झाल्यानंतर मी बारावी केली, परत बी तिनं ऐंशी टक्के मार्क पाडले.
बर. बर.
परत डीएड करायची होती, खरं मला काही अडचणी अशा पोचायला लागल्या की तुमच्या मायासारखी म्हणाले जर शिकवली तर ही तुझ्यापाशी राहील का म्हणताना डीएड सोडून दिलं.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा मी कसं पहिल्यापासून असं इचलकरंजी विटा मागावर काम करणं, ट्रकवर जाणं, शेती थोडीशी आहे ना साडेतीन एकर.
हम्म. बर. हम्म.
पुन्हा एक चुलत्याबरोबर माझी केस चालू होती अकरा वर्षे सातत्यानं, ते विहीर पण आता माझ्यासारखी झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक एकरवर जमीन दुसऱ्या ताब्यात होती, ती पण आता मिळालेली आहे.
म्हणजे संघर्ष आहे ती सुरुवातीपासूनच तुमच्या वाट्याला आहे.
हा, सुरुवातीपासून म्हणजे वाडीत मी असं बघितलं तर मला सगळे म्हणजे कसं आहे की भांडखोरा म्हणणार किंवा मला एक सत्य आवडतं, खोटं अजिबात चालत नाही आपल्याला नाही.
हम्म. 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 खोटं चालत नाही तुम्हाला.
आणि त्यातून परत काय पोरगा जरा तेरावीला आलाय काहीतरी होईल म्हणून तर तो सगळं म्हणजे तलाट्या हाताखाली काम केलं होतं, वायरमॅनचा कोर्स पुरा होता त्याचा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तो पाणी फिल्टरच्या मशनी घरी जोडायचा कोणाच्या बी जाऊन, आणि तो असं करत असताना लहान लहान गाड्या सगळ्या चालवत होता.
हम्म.
त्याच्यानंतर त्यानं मला एकदा मी इचलकरंजीनं आल्यावर म्हणलं, पप्पा आता तुम्ही कुठं जायचं नाही किंवा मी डाळिंबी बाग लावलेली होती आणि बागेच्या नादात माझी पहिली एक दोन एकर जमीन मी घाललेला माणूस.
हम्म. हम्म.
मग परत मग आईनं त्यानं काय केलं, आणलेली खतं तेवढी घातली आणि ज्यादा का खत पडली म्हणला तुम्ही पाणी पे जावा, अशी ही खाट टाकलेली होती, तिच्यावर तो बसला होता.
हम्म. हम्म.
आणि आई स्वयंपाक केली आणि शाळेला निघून गेली. मग कारण मालकींचा आणि माझा जरा सारखा विरोध व्हायचा, भांडण, म्हणजे मी केसला पैसे घालतोय, मी घरात खर्चाला देत नव्हतो.
हम्म. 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 बरोबर.
जे काय माझी ॲक्च्युली आज जी परिस्थिती आहे तीच मी सांगतोय.
बरोबर. हां.
मग देत नसल्यामुळे ही शाळेचं किंवा हिचं ही सगळं हिचं यानं संगोपन केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर परत मी एकच ध्येय माझ्या डोक्यात की आईनं काय सांगितलं, तू जर घर सोडून गेलास तर मागच्याला दोन्हीला जगू देत नाही, तो थांबला पाहिजे. मग आईचं एक तर वचन पाळायचं म्हणून मी गुंतल्या गेलो. आणि त्यात परत आई बी वारल्यानंतर आता केस सोडलं तर मिळत नाही, जाते सगळंच. म्हणून त्या केसच्या पाठीमागे लागल्यामुळं आमच्या नवरा बायको रोज भांडण व्हायला. मग परत मुलगी सारखी पप्पा म्हणायची. मग मुलीला मी एकच सांगितलं, सध्या माझ्याकडे पैसा नाही, त्यासाठी एक एकर मला जमीन विकावं लागेल, तू माझा विषय सोडून दे, मी माझं काम आहे बाहेर कुठे बोंबलत फिरायला, उंबऱ्या टाकलं की तिचं काम आहे तुला करून घालायचं. तर हे आठ दिवसाला इथं सांगोला सुधी हिला भेटायला जाणं, खर्चायला पैसे देणं, हे तिच्या हातानं सगळे केलेलं आहे. माझ्याकडून एक रुपयाची हिला मदत मिळाली नाही. आणि शेवटी माझी केस ज्या वेळा फायनल व्हायचं वेळ आली, ती पण काय अशी तहसीलदार, कलेक्टर किंवा कशातून फायनल झालेली नाही. ज्यावेळी इथं ज्याच्याबरोबर केस खेळत होतो मी, त्यांची दोन म्हणजे चुलत्याबरोबर त्यांची दोन मुलं मिलिटरीत होती. एक आता सध्या बावन्न हजार पेन्शन घेऊन रिटायर होऊन शांतीनाथ आनंदराव चव्हाण, म्हणजे तो माझ माझी आणि त्यांची वारगी एकच. तो ज्या वेळेला आला त्यावेळेला त्यानं मला सांगितलं, तो मळ्यात त्यावेळेला कोरोनाचा काळ होता, मालकीनला म्हणलं असंच कामाला बोलते ते रोज पाचशे रुपये देतो म्हणते. मालकीन म्हणली त्यांच्याकडे पैसा, आपल्याकडे पैसा नाही, जाऊ नको. मग त्यानं काय मालकीनला आणि हिला बोलवून घेतले मळ्यात. बोलवून घेतल्यानंतर त्यानं सांगितलं, अरे मुलगी शिकायला चांगली आहे, जर बाबा तिकडलं सोनून सोडून तू सांगोलला घातलीस तर पुढची स्टेप गाठशील. मग त्यावेळेला हिचं काम आहे म्हटलं, घालते का नाही तू विचारून बघ. मग त्यानं ज्यावेळेला खरं रस्ता दाखवला त्यावेळी आज आम्ही माणसात पडलो.
आता माणसात पडला. आणि खरं तर आईचा जेवढा वाटा आहे तेवढा वडिलांचा पण आहे. आता खरं तर हे सगळं सुरू झालं, पण तू जेव्हा अकॅडमीला गेली तर कशा पद्धतीत तुझं अभ्यासाचं स्वरूप होतं, म्हणजे कसा अभ्यास करायची, किती तास तू अभ्यास करायची? ग्राउंड करताना आता बघितले तर तुझी शरीरयष्टी पण फार काही धनदाकट नाही, तर ग्राउंड करताना काही त्रास व्हायचा का, आणि लेखीचा अभ्यास कसा केला तू ते सांग.
पहिल्यांदा म्हणजे आपली गावाकडची रनिंग वगैरे ही आपल्या पद्धतीने आपण थांबू शकतो, ही करू शकतो. तिथं कसं ठरलेलं असतं, आठशे मीटरचा ट्रॅक सगळं, म्हणजे श पन्नास मार्काचं फिजिकल होतं, पंधरा मार्काचा गोळा, श शंभर पंधरा मार्काचं, आठशे वीस मार्काचं, मग टायमिंग लावून पळायचं. मग तिथं त्रास व्हायचा ना, सिनपेन व्हायचं जास्त पळलं का, रोडवर रनिंग केल्यामुळं पाय वगैरे दुखायचे. गोळा पहिल्यांदा गोळा टाकलेला तर हात पूर्ण माझा सुजलेला.
मग मम्मी म्हणायची कशाला उगा एवढं हे करते दे सोडून.
हम्म.
नाही म्हणायची मी करणार. कोणते पण असं वाटतं की म्हणजे कोणती पण गोष्ट करायला गेलं त्यात अडचणी भरपूर असते त्या फक्त, पण त्यास त्याच्यावर मात करत आपण पुढे गेलो तरच आपल्याला यश भेटतं ना.
बरोबर. आणि यश तुला मिळालेलं आहे, त्यामुळे आता तू समाधानी आहे.
हम्म.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की मुली जर अ, परिगाय बाहेर जाऊन काम करायला लागल्या, म्हणजे तू पोलीस भरतीला गेली तर अ, मुलींना फार पोलीस भरतीमध्ये फार काही सन्मान वगैरे मिळतो किंवा घरचे सगळेजण म्हणतात तू पोलीस भरती कर असा होईल, कारण आई तुला म्हणत होती काय तू बी सी एस कर, मग आई आईच्याच डोक्यात होतं तू बी सी एस करावं, तसं तुला बाहेर समाजात पण असे काय अ, सल्ले दिले का तुला लोकांनी की तू आता कशाला पोलीस भरती करते, काय पोलीस पोरींचं काम आहे का, ड्युटी करायला लागते तुला आठ आठ तास बारा बारा तास पब्लिकमध्ये जाऊन ड्युटी करायला लागते, अशा काही कमेंट यायच्या का तुला?
हा. पर होय, सगळेजण म्हणजे आजूबाजूचे शेजारचे पाजारचे मुलं करतात बी सी एस, बऱ्याच जणांनी केलंय.
हम्म.
मग सगळे म्हणायचे कशाला उगं अकॅडमी फिकॅडमी करत बसायचे, घाला आपले बी सी एस ला.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हणायचे नाही, लोकांचं काम आपल्याला सल्ला द्यायचं, आपलं आप, आप, आपल्यावर आहे की आपण कुणाचा सल्ला घ्यायचं.
हम्म. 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 हम्म.
मग मला जे योग्य वाटलं ते मी घेतला. म्हणलं म्हणजे मग माझा निश्चयच होता की मला करायचं म्हणजे करायचंच आहे. मग कुणी काय बी मला आता जरी म्हणलं की हे सोड दुसरं काय तर कर किंवा काय जरी दिलं तर मी काय करणारच नाही, कारण की मला मुळात हीच आवडतंय तर.
हम्म. हम्म. तुला हेच आवडते तर दुसरं काय करणार नाही.
हां हां.
होय, तुम्हाला लोक म्हणली का नाही कशाला घातली तिला एक एकुलती एक पोरगी आणि तिला पोलीस?
नाही, तसं कोण नाही म्हणलं, कारण मा मला सगळे जहाल समजते लग्न.
हां. <laughs>
आमच्या मम्मी समोर बोलाय घाबरते ते.
म्हणजे तुम्ही भूमिका घेता, स्टँड घेता, निर निर्णय घेता आणि निर्णय घेता म्हणून तर आज हे फळ मिळालंय, बरोबर आहे.
नाही, कडक भूमिका जास्त आहे.
मला तसं प्रत्यक्ष तोंडावर कुणीच म्हणलं नाही कशाला तुम्ही हे करता, पाठीमागं म्हणत असले तर त्यांचं त्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्यक्ष कुणीच मला विरोध केला नाही.
काय सांगाल तुम्ही? आती आता जरी समाज एवढा पुढाकारला असला तरी पण मुलींच्या शिक्षणाबाबतीत एक थोडा अजून न्यूनगंड असतोच की कशाला मुलीला शिकवायचं आहे, तिथं आपलं थोडं झालं की लग्न लावून देऊ.
हा हा.
अशा पालकांना, अशा आयांना तुम्ही काय सांगचाल?
म्हणजे कसं आहे, गव्हासंग किडे रगडले जातात असं.
हम्म.
हा.
म्हणजे काही मुलींचा पाय म्हणजे ते वयच असतं भरकटण्याचं किशोरवयीन नंतर, तर त्यांचं उदाहरण ते डोक्यात ठेवून बसतात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
आ- अमक्याच्या मुलीनं असं केलं, कशाला पाहिजे शिक्षण.
हम्म. बर.
मग सगळे त्याच पावलावर पाऊल ठेवून जात नसतेत ना, पण आपल्याला पण विश्वास पाहिजे आपल्या मुलांवर की बाबा तिनं तसं केलं म्हणून आपली मुलगी तिच्या पावलावर पाऊल ठेवेल असं नाहीच ना.
बरोबर. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म,
कारण आपण संस्कार दिलेला आपला विश्वास असतोच ना, आपण काय सांगितलंय, आपण काय तिच्या मनात रुजवलंय, की आपल्याला विश्वासच असतो ना.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
मग त्याचे पप्पाच म्हणायचे कधी कधी, कशाला घातलंय पोलीस ह्याला
हम्म.
नाही म्हणजे
हम्म.
अकॅडमीला,
तसं बघितलं तर पोलीस म्हटल्यावर
हम्म.
कशाला घातलंय.
विचित्रच वाटते.
हम्म.
मी म्हणायचे तुम्ही अजिबात भाग घ्यायचा नाही, अजिबात भाग घ्यायचा नाही, मी आहे, माझी मुलगी आहे, मी शिकवणार आहे, तुम्ही गप्प बसायचं.
हम्म. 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 हम्म.
मी
म्हणजे दोघाच्या वादामध्ये ही हं.
नाही, अक्षरशः म्हणजे का नाही, मुलगा ज्या वेळेला वारला त्यावेळी मी माणसातून उठलो होतो, असं कुणासंग बोलत नव्हतो, कुणाच्या लग्नाला जात नव्हतो.
हं. हं. किती वर्षाचा होता मुलगा?
वीस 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 वीस.
मुलगा सव्वा अठरा वर्षाचा होता.
वीस वीस
म्हणजे हाताखाली आलता, कर्तुकीला आला होता.
हा हा मग ते तेरावीचा एक विषय गेला आणि तो गाडीवर गेला, तो वारलाच ना.
हम्म.
वारल्यानंतर परत मनावर कंट्रोल सुटलं ना माझ्यासाठी. मी तेव्हा जी माळ घातली
हम्म.
गप्पा
त्यानंतर घराबाहेर पडायला निर्णय,
हम्म.
पुन्हा स्वप्नात ये सारं
मुलाचं जे स्वप्न होतं, मुलाची जबाबदारी सुद्धा वैष्णवी
गप्पा रडू नका.
म्हणताना आज
पार पाडायला लागली तुमची.
आज कसं झालं की दोन्ही गोष्टी,
हम्म.
एक तर मुलीनं मुलाची भूमिका घेऊन मला माणसात टाकलं, म्हणून इतका आनंद वाटतो की बस.
बरोबर.
दुसरं म्हणजे संपलेला होतो मी पूर्ण.
मुलीनं आधार दिला, मुलगी मुलगा बनली तुमची.
हा, आज माणसातच टाकली.
हम्म. माणसात टाकलं.
म्हणजे आता
वैष्णवी.
नाही तर कुठं लग्नाला ह्याला जायचं म्हटलं की प्रत्येकजण मागं म्हणते हो ह्याचं
आता कोण आम्हाला मुलगी पण तीच आणि मुलगा पण तीच.
हम्म.
काय.
हम्म.
नागपूरमध्ये गेल्यावर मी मोठ्यानं रडायला लागले ना, तिनं फोटोला फेटा बिटा घातला, सॅल्यूट केला.
हम्म. हम्म.
म्हणजे नको मम्मी रडू आता, मी दादा पण मीच आहे आणि मी पण मीच आहे, कशाला रडत.
हम्म.
तरी पण आईच्या आतड्यात जड पडतोच ना. मी एक वीस वर्षात पूर्ण झाले.
अठरा वर्षाचा होता. हम्म. हम्म.
मी जेव्हा मरेन तेव्हाच माझ्या आतड्यातलं दुःख जाणार ना.
नाही, सगळं जग जरी विसरलं तरी आई आई विसरू शकत नाही, आई आणि बाप विसरू शकत नाही. खरं तर ही अवस्था आहे आणि हे सगळं दुःख आहे. यश आल्यानंतर काय भूमिका असते हे सगळं हे बघताय. खरं तर वैष्णवी आता शब्द सूचना असे झालेले आहेत, मात्र काय सांगशील की अशा मुली ज्या आहेत गाव खेड्यातल्या आहेत, त्या परिस्थिती नसते त्यांची, मात्र त्यांना काहीतरी व्हायचं असतं. अशा मुलींसाठी खरं तर तू एक फार मोठी उदाहरण तयार करून दिली की माझ्याकडे बघा आणि तुम्ही मोठं व्हा. अशा मुली ज्या आहेत, ज्या तुझ्या छोट्या बहिणी असतील किंवा अजून वयानं तुझ्या मोठ्या असतील, मात्र त्यांना तुला सांगण्याचा अधिकार आहे कारण तू यशस्वी झाली. अशा मुलींना काय सांगशील तू? कसं यशस्वी व्हायला पाहिजे त्यांनी? त्यांनी परिस्थितीचा बाव नाही केला पाहिजे. माझ्याकडे पैसे नाहीत, मला माझं थोडं पडलं तर पाय दुखते, अशी कारणं सांगणाऱ्या बऱ्याच मुली असतात समाजामध्ये. त्यांना तू काय सांगशील?
आपली इच्छाशक्ती जर प्रबळ असली आणि आपल्या आपल्या घरच्यांची जाणीव किंवा आई वड वडिलांचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल किंवा स्वतःच म्हणा, तर करू शकतोय आपण.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आपल्यावर स्वतःवर विश्वास पाहिजे की आपण करू शकतोय.
हम्म.
मुली काय करतात की म्हणजे त्रास होतो, त्रास तर होणारच आहे ना, मग त्याला न घाबरता कुठल्या जरी क्षेत्रात गेलं तर थोडाफार त्रास आहेच.
हम्म.
फक्त स्वतःच्या भावनांवर किंवा नियंत्रण ठेवून किंवा विचारांवर, वाईट विचार येतात त्यांच्यावर नियंत्रण ठेवून एक चांगला विचार करायचा, स्वतःचा स्वतः मार्ग काढत जायचं किंवा एखाद्या मार्गदर्शकाची आवश्यकता असते की की वाट दाखवणारा म्हणतात ना, जर कोणी वाट दाखवणार असलं तर त्यांचं ऐकायला पण पाहिजे ना.
हम्म. हम्म. बरोबर.
सांगणाऱ्यानं किती जरी सांगितलं जर म्हणजे त्यांच्यात करायचंच नसलं तर ते करणारच नाहीत ना.
हम्म. बरोबर.
म्हणजे योग्य मार्गदर्शनाद्वारे जर आपण गेलो तर यशस्वी होऊ शकतो.
हां.
आता हे सगळं करताना मला मागाशी तुझ्या घरी आल्यावर कळालं की तू मोबाईलच वापरला नाही ह्या सगळ्या काळामध्ये.
नाही वापरला.
हल्लीची एक एक दोन दोन वर्षाची मुलं मोबाईलमध्ये चोवीस तास रील्स बघत बसते ती.
बरोबर आहे.
काय ते मोबाईल न वापरण्या पाठीमागचं कारण काय आहे आणि तुला त्याचा फायदा झाला का तोटा झाला
मोबाईल म्हणजे कसं, नववीत ऑनलाईन लेक्चर चालू झाले तेव्हाच आम्ही पहिला मोबाईल घेतला सर.
कोविडमध्ये?
हां.
हम्म.
मोबाईल, मोठा मोबाईल आमच्याकडे नव्हताच.
हम्म.
मग तिथनं लगेच दहावी, अकरावी, बारावी एक दोन तीन वर्ष वापरला, ते पण काय मम्मीकडे असायचा, त्यामुळे एवढं काय नाही.
हम्म. हम्म.
मग नंतर अकॅडमी जॉईन केल्यावर मम्मी म्हण म्हणजे तिला पण लागायचं ना शाळेचं कामकाज वगैरे करायसाठी.
बरोबर आहे, बरोबर. हां.
आणि मोबाईल कसं वाईटच आहे तसं म्हणलं तर, आपण फायदा करून घेतला तर चांगला आहे, नाही तर नाही.
<laughs> बरोबर.
त्यामुळे जास्त म्हणजे कसं त्याचं पण की मोबाईल म्हणजे फोकस राहत नाही ना आपल्या अभ्यासावर म्हणा, कशावर म्हणा.
हम्म हम्म हम्म.
म्हणून
अकॅडमीमध्ये तुझ्याकडे मोबाईल नव्हता, इतर मुलींकडे मोबाईल होता, कसं वाटायचं तुला?
आम आमच्या अकॅडमीत म्हणजे सर काय करायचे, सात दिवस मोबाईल जमा करायचे, रविवारी तेवढं सकाळी द्यायचे आणि संध्याकाळी जमा करून घ्यायचे.
हं. सगळ्यांना. हां हां.
फक्त एक रात्र एक शनिवारी संध्याकाळी द्यायचे आणि रविवारी सकाळी वापस घ्यायचे.
हम्म हम्म. बर.
त्यामुळे मग वाटायचं की बाबा आपल्याकडे पाहिजे. मी म्हणायचे मम्मीला, छोटा तर दे ग माझ्याकडे असू दे.
<laughs>
ती नाहीच म्हणायची. म्हणलं नाही तर नाही, नाही दीदी म्हणलं मी म्हणलं आता ही मीच नवीन माझ्या माझ्या पैशाने मी नवीन मोबाईल घेणार म्हणलं.
घेतला का मग?
घेतला गे.
<laughs> कसला घेतलाय? मोठा घेतला स्क्रीनचा?
हा, विवोचा.
होय. का दिला नाही तिला मोबाईल?
असंच की आता बघतोयच की आपण मोबाईलवर म्हणजे मुलं घ्यायचं ते घेत नाहीत, वेगळंच घेतेत मग त्यामुळं.
हम्म हम्म. बर.
आणि अभ्यासाच कॉन्ट्रन्टेशन राहत नाही.
हम्म.
कॉन्सन्ट्रेशन.
कॉन्सन्ट्रेशन असू द्या, ते तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुमची भावना आहे त्या पाठीमागे, तुम्हाला काय
जाऊ दे. काय नाही.
लक्ष हा हा <laughs> लक्ष केंद्रित होत नाही ना.
म्हणायचं आहे ते सगळ्यांना कळालंय. हा, <laughs> लक्ष केंद्रित होत नाही.
हा, असं त्याच्यामुळे मग
आणि सर पण असं म्हणजे सांगायचे की अं, म्हणजे मला म्हणलेलं तू फोन वापरत नाही ना, भरती झाली, तू पहिल्या प्रयत्नात भरती हो, तुला मी मोबाईल घेऊन देतो.
ख हं. <laughs>
म्हणलं हा आयफोन
आयफोन आयफोन
आयफोन घेऊन देत.
घेऊन देतो म्हणलेलं. हा, मग म्हणजे ठीक आहे म्हणलं. आता सरांना म्हणते सर आयफोन, सर म्हणतात आता तोच मला द्यायच तर. म्हणजे मी काय अपेक्षा ठेवली नाही की सरांनी घेऊन द्यावं, पण म्हणजे की वाट
त्यांच्या तेवढ्या म्हणण्यात सुद्धा किती ताकद होती, म्हणजे
नाही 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 नाही, पण पण ज्यांच्याकडे तुझ्या अशी आहे त्यांना कशाला आयफोन लागतोय?
हा म्हणजे एक मोटिवेशन द्यायसाठी सर म्हणत होते. मग
हा?
हा.
<laughs> आता कसं वाटतंय तुला? अं, सत्कार वगैरे झाले असतील तुझे पोलीस भरती झाल्यानंतर, गाववाल्यांनी कौतुक केलं असेल तुझं, कसं वाटलं तुला मग?
हो, छान वाटतंय.
हम्म.
म्हणजे कसं की आपण याच लोकांकडनं आपल्याबद्दल अपशब्द तोंडावर तर ऐकले नाहीत, पण आपल्याला समजतं ना कोण काय बोलतंय.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
मग थोडस की म्हणजे मनात येतं की नाही बाबा, की ह्यांचा शब्द ह्यांना आठवत नसतील ह्यांनी काय बोललंय, पण मला चांगलं आठवतंय ना ह्यांनी माझ्याबद्दल काय बोललंय काय नाही.
हम्म. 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 <laughs> हं.
त्यांच्या तोंडून माझी स्तुती करायचं काय तर वेगळं तर करायच लागणार ना.
हम्म.
आयुष्यात कधी तुला आठवतंय का फार खचली होती, फार वाईट वाटलं होतं किंवा ह्याच पोलीस भरतीचा अभ्यास सोडून द्यावा असं वाटलं होतं, असे काही क्षण आहेत तुझ्या आयुष्यातले?
हो, म्हणजे अकॅडमीत असताना कसं मुलींसोबत पण भांडणं व्हायची.
हम्म.
आता मुली म्हणल्यावर भांडणारच, माझ्यासोबत सगळ्या भांडायच्या.
हम्म. हम्म. <laughs>
मग मला लयच वैताग आलता. म्हणलं दुसरी पण अकॅडमी चालू झालती, मग म्हणलं ही अकॅडमी सोडायची का बाळगुंडाळायचं दुसऱ्या अकॅडमीत जायचं.
हं. <laughs> हं.
मम्मीला म्हणलं मी काय राहत नाही म्हणलं.
हम्म.
मग मम्मी म्हणली नको, थोडं दिवस राहिले तर सरांनी पण समजावून सांगितलं असं कशाला करते.
हम्म. हम्म.
मग झाले स्थिर.
हम्म. आता काय नियोजन आहे तुझं पुढं? आता काय पो- पोलीस खात्याअंतर्गत काही परीक्षा द्यायच्या आहेत का हाय तेच काम चांगलं करायचं आहे, कसं काय चाललं?
हा नाही, मला म्हणजे माझी आवड म्हणजे मला प्राण्यांची आवड आहे.
बर.
मग आता मी माहिती काढले डॉग स्क्वॉड मध्ये वगैरे जायची.
बरोबर, चांगली संधी आहे डॉग स्क्वॉडमध्ये तुला.
सर म्हणजे एका सरांना भेटलेली पण मित्रांना सांगितलेलं, मग विचारलं, माहिती वगैरे काढली.
हम्म. हम्म.
सर म्हणले अजून अजून पुष्कळ कोर्स वगैरे आहेत ते कर, मग परत ना अजून कर म्हणलं.
हम्म. बर.
<laughs> आता लगेच काय नको ह्याच्यात पडू. मग मला पी एस आय पण व्हायचं आहे, म्हणजे तसं तर डी वाय एस पी व्हायचं आहे, पण अजून बघू हळूहळू करायचं एक एक पायरी.
हम्म. <laughs> हम्म. वय कमी आहे तुझं, तुला खूप मोठे संधी आहेत हिला. अं, काय आता तुमच्या काय अपेक्षा आहेत तिच्याकडून?
हा म्हणजे
अं, तुमच्या अपेक्षा आतापर्यंत तर सगळ्या पूर्ण केल्यात तिनं.
नाही,
आता काय नाही, ते तिची इच्छा ती माझी इच्छा.
तिची इच्छा ती तुमची. होय,
काय नाही बाबा, आता काय नाही, निवांत आहे ते.
आता निवांत आहे सगळं,
हां, टेन्शन काय नाही.
टेन्शन काय नाही.
आता पुढचा टप्पा की चांगला जावई शोधायचा, बघायत राहायचं.
मी एवढ्या लवकर लग्न नाही करत,
<laughs> मग ती म्हणते अजून चार पाच वर्ष करत नाही, तर बरोबर आहे, ठीक आहे,
मी लग्नच करत नाही.
नाही नाही, तुझ्या
आता
चार पाच वर्ष नाही तर
हिशोबावर
तर एकोणीस
चार
काय.
आहे ती. चला चला, म्हणजे हा याच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, तर आपणही लोह जास्त व्हायला नको.
चार पाच वर्ष नाही तर चार पाच वर्ष नाही. <laughs>
आणि खरं तर हेच मला सांगायचं होतं, यासाठीच मी या गावामध्ये आलो होतो. आणि खरं तर या मुलाखतीनंतर काय फार बोलावं किंवा फार तुम्हाला सांगावं अशा परिस्थिती, अशी सध्याची स्थिती नाही. कारण वैष्णवी ज्या पद्धतीनं सांगितलं, तिनं तिचा सगळा जो संघर्ष आहे, तिचा सगळा प्रवास सांगितला, वडिलांनी त्यांची फार प्रामाणिक भूमिका जी आहे ती आज माध्यमांसमोर मांडलेली आहे आणि एक आईची सुद्धा प्रामाणिक भूमिका जी आहे ती समोर मांडलेली आहे. ही सगळी मुलाखत जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे सगळं वास्तव आहे, याच्यामध्ये कुठल्या कल्पनेचा वाससुद्धा या सगळ्या मुलाखतीला नाही, हे सगळं वास्तव आहे. आणि अशा पद्धतीचं हे सगळं वैष्णवीचं यश अनेक कुटुंबासाठी, अनेक मुलींसाठी मात्र प्रेरणादायी ठरणार आहे. वैष्णवी, तुझं खूप खूप अभिनंदन, तुझे खूप खूप आभार, कारण तू दोन दिवस तीन दिवसासाठीच गावाकडे आली आणि या सगळ्या काळातून कुटुंबासोबत तू आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुझे आभार.
Thank you sir,
तुमचं खूप खूप अभिनंदन, तुमचे खूप आभार आणि तुमचे सुद्धा खूप खूप आभार.
thank you sir.
फार मोठा वाटा आहे तुमचा सुद्धा मुलीच्या यशामध्ये. अशा पद्धतीचे कुटुंब सगळ्या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. धन्यवाद.